सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेडमध्ये राज्यस्तरीय युवा महोत्सव उत्साहात संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व राष्ट्रीय सेवा योजना स्वाराती मराठवाडा विद्यापीठ नांदेड व नेहरू युवा केंद्र नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस पंधरा ते एकोणतीस वर्षातील युवक युवतींचे आयोजन बारा ते चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत कुसुम सभागृह व्ही I P road Nanded येथे संपन्न झाले. या स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल या तर विभागाचे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून पुणे विभागाचे क्रीडा व युवक सेवा उपसंचालक युवराज नाईक व सहाय्यक संचालक मिलिंद दीक्षित, सहाय्यक संचालक हिंगोलीचे जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश्वर मारावार, जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार ठेंबरे, श्रीमती सानवी जेठवाणी, अध्यक्ष सप्तरंग सेवाभावी संस्था नांदेड आदी मान्यवर उपस्थित होते. या राज्यस्तरीय युवा महोत्सवाचा अंतिम निकाल खालीलप्रमाणे आहे. संकल्पना आधारित स्पर्धा प्रथम पुष्यमित्र केशवराव जोशी, छत्रपती संभाजीनगर. द्वितीय विश्वमाधुरी रामराजे माने, कोल्हापूर. तृतीय विभागातून सिद्धी संदीप पांडे, प्रणव गोपाळ बोरसे, मुंबई व अनुराग राजेश पाटील, नाशिक. समूह लोकनृत्य प्रथम मुंबई विभाग दिवाली नृत्य, द्वितीय कोल्हापूर विभाग लेझिम नृत्य, तृतीय पुणे विभाग कातकरी नृत्य. वक्तृत्व स्पर्धा प्रथम अनुष्का बॅनर्जी पुणे, द्वितीय अंशराय मुंबई, तृतीय विभागून प्रेरणा राऊत नागपूर व अक्षरी मोरे लातूर. काव्यलेखन प्रथम तनुजा अमित कंकाडालवर नागपूर, द्वितीय रसिका मुकुंद ढेपे वाशिम, तृतीय अथर्व विश्वास केळकर नाशिक. चित्रकला प्रथम कुणाल विष्णू जाधव नाशिक विभाग, द्वितीय प्रतीक हनुमंत तांदळे पुणे, तृतीय विभागून मुकेश राजेंद्र आढाव नाशिक विभाग व समय अजय चौधरी अमरावती विभाग. कथालेखन प्रथम व्यंकटेश नारायण नेरकर अमरावती विभाग, द्वितीय अक्षता रवींद्र जाधव कोल्हापूर विभाग, तर तृतीय विभागून ऋषिता चंद्रशेखर पवार लातूर विभाग व साक्षी उद्धवराव खरात छत्रपती संभाजीनगर. समूह लोकगीत प्रथम लातूर विभाग, द्वितीय अमरावती विभाग, तृतीय विभागून कोल्हापूर विभाग व नाशिक विभाग. या युवा महोत्सवात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या युवक युवतींनी दिल्ली येथे बारा ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान संपन्न होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस करिता महाराष्ट्र राज्याच्या संघाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. या स्पर्धेकरिता परीक्षक म्हणून संकल्पना आधारित स्पर्धा प्राध्यापक डॉक्टर मनीष देशपांडे नांदेड, प्राध्यापक डॉक्टर एन आर पवार यवतमाळ, प्राध्यापक डॉक्टर आनंद आष्टुरकर नांदेड. समूह लोकगीतकरिता प्राध्यापक डॉक्टर निखिलेश नलोडे यवतमाळ, प्राध्यापक डॉक्टर शिवराज शिंदे नांदेड.
ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार टेंभरे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य क्रीडा मार्गदर्शक बालाजी शिरस्कर शिरसीकर, श्रीमती शिवकांता देशमुख, राहुल श्रीरामवार, क्रीडा अधिकारी विपुल दापके, क्रीडा अधिकारी वरिष्ठ लिपिक संतोष कनकावार, डॉक्टर बालाजी पेनुरकर, फजल गफूरसाब मुल्ला, मकरंद पाटील, कनिष्ठ लिपिक दत्तकुमार धोतडे, व्यवस्थापक संजय चव्हाण, आनंद जोंधळे, हनुमंत नरवाडे, आकाश मोरे, मोहन पवार, सुभाष धोंगडे, शेख इक्रम, विद्यानंद भालेराव, चंद्रकांत गव्हाणे, यश कांबळे आदींनी सहकार्य केले असल्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार टेंभरे यांनी कळविले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी महाराष्ट्र हेड अनंत ओझे कालिदास.